माधव तरकंटे, CEO, Amrutalayam शेतकरी उत्पादक कंपनी, बेळकोणी बुजुर्ग, तालुका बिलोली, जिल्हा nanded. आम्ही सोयाबीन बीजोत्पादनामध्ये Krishi Vigyan Kendra Sagroli आणि कृषी विद्यापीठ, महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठासोबत आम्ही काम करत असतो. यामध्ये आम्ही कृषी विद्यापीठाचे विविध वाण शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. शेतकऱ्यांच्या शेतावर आम्ही सीड प्रोग्राम घेऊन शेतकऱ्यांसाठी उच्च गुणवत्तेचं बियाणं तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना 80% नफा देत असतो आणि 20% नफा जो हा कंपनीकडे राहत असतो. त्यामुळं पुढे भविष्यामध्ये जास्तीत जास्त शेतकरी आपल्या अमृतालयम शेतकरी उत्पादक कंपनी सोबत जोडून बीजोत्पादनात कार्यक्रम सहभागी होऊ शकतात. उच्च गुणवत्तेचं बियाणं जे आहे ते बियाणं खरेदी करू शकतात. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की अमृतालयम शेतकरी उत्पादक कंपनी बेळकोणी बुजुर्ग येथून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त बियाणं कमी दरामध्ये उच्च गुणवत्तेचं बियाणं आम्ही उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करतोय. त्यासाठी अधिक माहितीसाठी आपण इथं दिलेला जो QR code आहे, QR code, इथं दिलेले कॉन्टॅक्ट नंबर याच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.